बद्धकोष्ठता अर्थात कॉन्स्टिपेशन हे मूळव्याध होण्याचे सर्वात मोठे कारण आहे. योग्य प्रमाणात पाणी न पिणे, शारीरिकदृष्ट्या सक्रिय नसणे, तसेच मसालेदार आणि जंक फूडचे अतिसेवन ही मूळव्याध होण्यामागील सर्वात मोठी कारणे आहे. मित्रांनो, मूळव्याध ही एक सामान्य समस्या आहे, परंतु त्यावर उपचार न केल्यास ती गंभीर आणि अत्यंत त्रासदायक अशी होऊ शकते. मूळव्याध म्हणजे गुदद्वाराच्या आत किंवा बाहेरच्या भागातील रक्तवाहिन्या सुजल्यामुळे होणारा एक त्रास. या रक्तवाहिन्या गुदद्वाराच्या आसपासच्या भागामध्ये असतात आणि त्या सुजल्यास त्यांना मूळव्याध असे म्हणतात. गुदद्वाराजवळ वेदना आणि खाज सुटणे, शौच करताना रक्तस्राव होणे, गुदद्वाराजवळ गाठी किंवा सूज जाणवणे, शौचानंतर अपूर्णतेची भावना, बसताना किंवा चालताना वेदना होणे ही मूळव्याधीची काही सामान्य लक्षणे आहे. Piles चं सगळ्यात मोठं कारण बद्धकोष्ठता आहे, कारण जेव्हा पोट साफ होत नाही तेव्हा मलाशयाजवळ फोड येतात. Piles ची समस्या दोन प्रकारची असते. काही केसेसमध्ये फोड बाहेरून असतात तर काहींमध्ये आतून. आतून जे फोड असतात त्यातून रक्त येऊ शकतं. Piles झाल्यावर मलाशयाच्या भागात वेदना होतात आणि खाज येते. यात सकाळी मलत्याग करताना रक्त येऊ शकतं. Piles वर अनेक औषधं आणि उपचार उपलब्ध आहे. जर तुम्हाला सर्जरी न करता Piles ची समस्या दूर करायची असेल तर तुम्ही काही आयुर्वेदिक पानांचा आधार घेऊ शकता. या व्हिडिओद्वारे आपण त्याच पानांबाबत जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे हेल्थ टिप्स नेहमीच तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. नंबर 1, बेलाची पाने. बेलाची पाने मूळव्याध म्हणजेच Piles साठी मदत करू शकतात. या पानांमध्ये दाहक विरोधी म्हणजेच अँटी इन्फ्लेमेटरी आणि वेदना कमी करणारे गुणधर्म म्हणजेच ॲनाल्जेसिक प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे सूज आणि वेदना कमी होऊ शकतात. बेलाच्या पानांचा काढा नियमित सेवन केल्याने पचन सुधारते आणि मलत्याग नियमित होतो, ज्यामुळे मूळव्याधाची समस्या कमी होऊ शकते. बेलाच्या पानांचा वापर कसा करायचा ते जाणून घ्या. बेलाची पाने पाण्यात उकळून त्यांचा काढा तयार करा. हा काढा तुम्ही नियमितपणे सेवन करू शकता. तसेच बेलाची पाने वाटून त्यांची पेस्ट तयार करून मूळव्याध असलेल्या जागी तुम्ही ते लावू सुद्धा शकता. नंबर 2, कडुलिंबाची पाने. कडुलिंबाची पाने पाण्यात उकळून त्याचे पाणी गुदद्वारा स्वच्छ करण्यासाठी वापरले जाते. हे सूज आणि वेदना कमी करण्यास मदत करते. कडुलिंबाची काही कच्ची पाने चावून खाल्ल्याने पचन सुधारते आणि बद्धकोष्ठता कमी होते, ज्यामुळे मूळव्याधाची समस्या कमी होते. कडुलिंबाची पाने कोरडी करून ती बारीक करून जखमेवर लावल्याने जखम लवकर भरून निघते. कडुलिंबाच्या पानांमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि ॲनाल्जेसिक गुण असतात. यात सूज आणि वेदना कमी करण्याची क्षमता असते.
नंबर 3, मुळ्याची पाने. मुळ्याच्या पानांमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे आतड्यांची क्रिया सुधारते आणि मूळव्याधाची लक्षणे कमी होतात. यातील अँटी इन्फ्लेमेटरी गुण पाइल्सची लक्षणं कमी करण्यास मदत करतात. आतून आराम मिळण्यासाठी मुळा सलाद म्हणून खाऊ शकता किंवा त्याच्या ज्यूसचं सेवन देखील तुम्ही करू शकता. नंबर 4, तुळशीची पाने. मित्रांनो, तुळशीच्या पानांमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. याने पचनात मदत मिळते आणि बद्धकोष्ठता कमी होते. याच्या सेवनाने वेदना आणि सूजही कमी होते. यासाठी तुळशीच्या पानांना बारीक करून रस काढा आणि त्यात थोडं मध टाका आणि या मिश्रणाचं नियमित सेवन करा. नंबर 5, ॲलोवेराची पाने. ॲलोवेराची म्हणजेच कोरफडीची पाने मूळव्याधाच्या वेदना कमी करण्यासाठी आणि सूज कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात. कोरफडीच्या पानातून जेल काढून प्रभावित जागेवर लावा. हे जेल सूज कमी करण्यासाठी आणि जखम भरण्यासाठी मदत करते. आतून आराम मिळावा यासाठी ॲलोवेरा ज्यूसचं सेवन देखील तुम्ही करू शकता. कोरफडीचा रस आतड्यांच्या कार्याला सुधारण्यास मदत करतो. याने शरीरातील कचरा सहजपणे बाहेर काढता येतो, ज्यामुळे मूळव्याध कमी होण्यास मदत होते. नंबर 6, आंब्याची पाने. मित्रांनो, आंब्याच्या पानांमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. त्यांचा वापर वेदना आणि अस्वस्थतेपासून मुक्त होण्यास होऊ शकतो. त्यामुळे पचनक्रिया सुधारते. आंब्याची पाने पाण्यात उकळवा, थंड होऊ द्या आणि गुदद्वाराची जागा स्वच्छ करण्यासाठी या पाण्याचा वापर करा. नंबर 7, हळदीची पाने. मित्रांनो, हळदीमध्ये असलेले कर्क्युमिन हे तत्व फायदेशीर असते, त्यामुळे ती मूळव्याधात खूपच उपयोगी ठरते. कर्क्युमिनमध्ये दाहक विरोधी, अँटीव्हायरल आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. हे सर्व गुणधर्म मूळव्याध होणाऱ्या सुजलेल्या नसांची जळजळ दूर करण्यास मदत करतात. गुदाशयातील रक्तस्राव थांबवण्यात आणि मूळव्याधामुळे होणारी संवेदनशीलता आणि खाज सुटण्यातही कर्क्युमिनची भूमिका आहे. मूळव्याधात हळद आणि खोबरेल तेल एकत्र मिसळून तुम्ही वापरू शकता. हळदीमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, यामुळे दुखण्यापासूनही आराम मिळू शकतो. हळद आणि खोबरेल तेलाचे मिश्रण कापसाच्या सहाय्याने बाहेरील मूळव्याधावर लावा, यामुळे दिलासा मिळू शकतो. हळद आणि कांद्याचा रस लावल्यानेही फायदा मिळू शकतो. एक कांदा किसून त्याचा रस काढा, त्यामध्ये मोहरीचे तेल आणि हळद घाला आणि आता ही पेस्ट मूळव्याध झालेल्या भागावर लावा आणि 30 मिनिटे राहू द्या. याने आराम मिळू शकतो. कोरफडीचा रस आणि हळद यांचे मिश्रण लावणेही मूळव्याधाच्या दुखण्यासाठी फायदेशीर ठरू शकते. कोरफडीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे जळजळ कमी करतात. मोहरीच्या तेलात हळद मिसळून प्रभावित भागावर लावल्यास रक्तस्राव थांबवण्यात मदत होते, सूज देखील कमी होऊ शकते आणि वेदना दूर होऊ शकतात. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात असू द्या की मूळव्याधावर उपचार करण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. या आयुर्वेदिक पानांचा वापर हे केवळ पूरक उपाय आहे आणि ते डॉक्टरांनी सांगितलेल्या उपचारांची जागा घेऊ शकत नाही. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असणार, तेव्हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.